हनुमान महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, पार्वती पते शिव हर हर महा अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाळ बाबा की जय, भगवान बाबा की जय, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला.
होय ते ते वानराच्या निजघाती तुम्हासी जाता रातो राती श्रीराम बाणाच्या संपाती मराल निस्थिती एक एक
एक एक. ए बाबा, या ठिकाणी सुंदर करा चाललेली जगाचा मालक जगाचा चालक आहे बाबा. अरे तुमच्या आमच्या जन्माची यथा कर्माला या प्रभू रामचंद्राचं सैन्य लंकेत गेलेलं आहे. लंकेत गेल्यानंतर राजा रावणाला दचकी बसली. दचकी बसल्यानंतर अरे त्या प्रभू रामचंद्राचं गुणगान करायचं सोडून अरे या वानर या ठिकाणी आलेले आहेत, पण त्या राजा रावणापाशी सगळे प्रधान म्हणू लागले, अरे मी सगळ्या या ठिकाणी एक जर गेलो तर त्या सगळ्या वानराला मी खलास करीन. कवा करीन गोरडे बाबा? झोपीत. हे बोलले का असं बोलत असतात का? असं या ठिकाणी चिंतन चाललेलं आहे. राजा रावण चिंता पडला, पुढं काय झालं?
होय ते ते वानराच्या आय श्रीराम नित्य देखना जान परी त्याच्या भात्याचे बाण अंधारी देखणे पूर्ण घेती प्राण घेऊसा घेऊसी.
वा वारे वा. श्रीराम देखना सुंदर त्याच्या बाणाचा उजाड गावरून भाषा. अरे त्या प्रभू रामचंद्र तर सुंदर आहेत, पण त्या बाणाचा जर नुसता उजाड पडला तर धाका धाकानं तुम्हाला पळून जावा लागल, असा माझा प्रभू रामचंद्र आहे. आणि त्या प्रभू रामचंद्राच्या वानराला कुणी म्हणतं मी मारीन, कुणी असं. हे तुमचं बोलणं खोटं आहे. हे कोण म्हणतंय? महोदर सगळ्या कुणाला राक्षसाला. असं या ठिकाणी चिंतन चाललं. बोला बाबा.
देखो नि श्रीराम दर्भ शिखा पाठी लागो नि काका
वा काका काका
हिंडोनी तिही लोका शेकिवान मे देखा घेतला.
देखो श्रीरामाची दर्भ का. अरे त्या प्रभू रामचंद्राची एक दर्भाची काळी आहे ना बाबा, ती काळी या ठिकाणी गंधरूपी कावळा आला होता. कावळाच्या वेशीत माझ्या आईच अपहरण करण्यासाठी त्याच्या मनात दुर्बुद्धी सुटली आणि ते दुर्बुद्धी या ठिकाणी माझ्या प्रभू रामचंद्र कुठं तरी नाही. प्रभू रामचंद्र पूजा करीत होते, देवाचं ध्यान करीत होते त्या टायमात अरे त्या कावळाच्या आईला त्या ठिकाणी छळू लागला प्रभू रामचंद्र. म्हणले मी कामात आहे. अशी दरबाची काडी माझ्या प्रभून अशीच केली बरं का महाराज. अरे तो कावळ्याच्या पाठीमाग काडी गेली, तो कावळा तिन्ही पातळा स्वर्गात मरती लोकात सगळ्या ठिकाणी हिंडला, पण त्या काडीनं इतकं जार केलं. अरे जगाचा मालक इथं आलेला आहे आणि काय बोलता तुम्ही, असं उत्तर चाललेलं आहे. दादा बोला.
ऐसिया श्रीरामा पुढे घाला घालणे केवी घडे, तुम्ही राक्षस उन्मत वेडे मराल रोकडे श्रीराम बाणी.
बोला बोला वा ऐसा श्रीराम रोखडा त्या रामा पुढे तुमचा घाला, तुम्ही राक्षीच बापुडे. अरे ते प्रभू रामचंद्र जगाचा मालक आहे बाबांनो, आणि त्या मालकासमोर तुम्ही या ठिकाणी घाला घालू लागलेला आहे, हे तुम्हाला पचणार नाही बरं का. हे असं तुमचं बोलणं मला खोटं वाटतंय. अरे असं त्या राजा रावणाच्या मनातली भित्ती बाजूला काढीत होते, भित्तीले निर्माण आहे बरं का. व्यवहार जर भित्ती लागली पाठीमाग थरथरा सुटतंय, म्हणून राजा रावणाच्या समोर मोठ्या मोठ्यानं गरजू लागले. असे आमच्यासारखं असून तिथं काय बोला
तुम्ही ऐकाव घे सावधान, वानर आले अति उन्नद, दुर्ग करा सुन सुबद, दुर्ग बळे युद्ध करत्या.
बोला बोला. तुम्ही आती वारे सावध वानर आले. दुर्ग, दुर्ग याचा अर्थ काय बरं का चाळक महाराज? दुर्ग म्हणजे अरे वानर तुम्ही इथं बोलायला, वानर मोठ्या मोठ्या घरावर म्हणजे माडीवर हिरले. माड्या म्हणायला हरकत नाही, गावरान भाषा आहे बरं का. हा, गावरान भाषा माणसं गावरान बोलायला गावरान काय नाही ते बामणासारखं बोल काय नको, नाजूक बोलणं. म्हणून अरे तुम्ही ज्या ठिकाणी बोलू लागलेलं आहे ते तुमचं सगळं खोटं आहे बाबांनो. सगळ्या वानरानं गेला घेळा टाकलेला आहे. आला आला अयोध्येचा राजा संगे वानराचा फैजा. अरे वानराचा राजा आलेला आहे सुग्रीव, प्रभू रामचंद्र आलेला आहे. अरे सगळ्या लंकेमध्ये ज्याचा दरारा आहे, कुणाचा होता दरारा माहिती ना तुम्हाला? माझ्या हनुमानजीचा दरारा होता. अरे तो तो साईडलाच उभा आहे. बोला बाबा.
पुढे अटाळ पवळी पागरे, ठाई ठाई जडयंत्रे, सन्नबद वीरानुवीरे, दुर्गद्वारे रक्षावी.
अरे तुम्ही काय करा, इथंच बोलू नका. ठाई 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 म्हणजे चौकात राजा रावणाची लंका लय जासून बाबा मोठी, चौकामध्ये दुर्गामध्ये गल्लीमध्ये काय काय करा, अरे मोठे मोठे यंत्र ठेवा, मोठे मोठे समजा तलवारी ठेवा, मोठे मोठे भाते ठेवा. असं राजा रावणाच्या लंकेमधलं वर्णन चाललेलं आहे. इथंच काय बोलतात, आमने सामने यायचं असतं आणि माणसाला आमने सामन्याच बोलायचं असतं. हे रामायण शिकित बरं का. अरे माझ्या जगाच्या मालकाला सुद्धा नाव ठेवले ना. अरे बाबा माणसं काय खरं, आम्ही जरा नवीन भक्तीला लागलो पण आम्हाला लोक अरे जाऊ द्या ना, तुका म्हणे मागे पाहू नका पुढे आहे जामीन तुका, असं या ठिकाणी चाललेलं आहे. बोला पुढं.
दुर्धर या वानराच्या बळा कपाट घाला रे आरगळा, दृढ देखोन या साकळा दळ समे.
आघळा आघळा काय करा तुम्ही बरखा, दुर्घर वानरांच्या हारी तुम्ही अरे बाबानो दुर्बळ वानर आहेत म्हणून तुम्ही काय करा, आरगळा.
राक्षसा.
पहिले आरगळा असते, मोठे मोठे दरवाजे, दोन दोन माणसाला ढकलत नव्हते, असे दरवाजे होते. आणि ते दरवाजे तुम्ही काय करा, बंद करा त्याला. आणि ते आकळा लावल्यानंतर पुन्हा साखळ्या सुद्धा, किती साखळी, किती साखळ्या, पहिल्या साखळ्या होत्या बरं का बाबा.